नमस्कार मित्रांनो, आज 15 September. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांना हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 15 September. आज दिवसभरात रात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळू शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्यास्थितीला कोकण किनारपट्टी लगतच्या आसपासच्या परिसरावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच विदर्भाच्या पूर्व परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, हलक्या प्रमाणात आहे, कमी प्रमाणात आहे, तीव्रता कमी आहे. त्याचबरोबर गुजरात आणि आसपासच्या परिसरावर देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या सर्व प्रणालीमुळे राज्याच्या काही भागामध्ये आजही पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये कोकण किनारपट्टी आणि कोकण किनारपट्टी लगतच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस, तर इतरत्र अधूनमधून हलक्या सरी आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण या पश्चिम भागामध्ये ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचे वातावरण सकाळपासूनच निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये नंदुरबार आणि आसपासचा परिसर, शहादा, तालोडा, धोंडाईचा, चिमठाणे या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत हे वातावरण दक्षिण पूर्व दिशेला सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर भागामध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. नाशिकचा मुख्यत्वे करून पूर्व भाग, अहिल्यानगर तसेच मराठवाडा या भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात राहील तर काही ठिकाणी झाकळलेलं सुद्धा राहू शकते. पावसाचा जोर सकाळी नाही आहे, परंतु दुपारपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. दुपारपर्यंत इकडं नाशिक विभागातील मालेगाव, धुळे वगैरे ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सर्वत्र पाऊस नाही. पाचोरा, पारोला, नाणे या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळू शकतात. हे जे वातावरण उत्तर भागात होते हेच वातावरण आपल्याला संध्याकाळपर्यंत दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये सरकताना बघायला मिळेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून हे वातावरण दक्षिण पूर्व भागाकडे म्हणजेच मालेगाव, जळगाव, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर अशा पद्धतीने या परिसरामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामध्ये जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली संध्याकाळपर्यंत अशा पद्धतीचं वातावरण या पट्ट्यामध्ये राहणार आहे. या पट्ट्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज कायम राहील, तर इतरत्र पूर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. नगर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. वारे कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतं, तर जास्त प्रमाणात जे वारे आहे तर ताशी 20 ते 30 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. नाशिकच्या दक्षिण भागापासून तिकडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरपर्यंत वारे बघायला मिळतील. मुख्यत्वे करून हा जो मधला पट्टा आहे या पट्ट्यामध्ये ताशी 20 ते 30 किलोमीटर या वेगाने वारे राहतील. तर इकडचा जो भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी वारे बघायला मिळतील. काही ठिकाणी वेग कमी राहील, काही ठिकाणी ताशी 30 किलोमीटरपर्यंत वेग आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. उत्तर भागामध्ये अमरावतीचा उत्तर परिसर, नागपूरचा उत्तर परिसर, गोंदियाचा आसपासचा भाग विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोर पावसाचा आजही कमी राहण्याची शक्यता. संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मुख्यत्वे करून मध्यम पावसाची शक्यता जी आहे ती छत्रपती संभाजीनगर आणि चा उत्तरी भाग, कन्नड, सिल्लोड, पाचोरा, जालना वगैरे काही काही ठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.